सुपुत्र नाद करायचा नाही. कसं पहिलं मैदान मारतोय, पहिली पल्ला जबरदस्त काढतोय. रामू घे म्हाताऱ्याला आत घे. आता बघा आला, ऐकणार नाही रामू, तो वेगवान होतोय. नाद करायचा नाही, गतिमान होतोय. आपण पाहतो या ठिकाणी जबरदस्त. वा वा वा. हे राजा, ज्या बैलानं मैदानावर अनेक छकड्याची मैदान गाजवली तोच राजा कटप्पाला घेऊन आला आला. सूर्य दादा भुवन आला. काय पळतोय, काय जबरदस्त या ठिकाणी जोडी पळताना आपण पाहतो मित्रांनो, बघूया.
जाऊ दे जोरात आणखी. चल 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 चल. बघा बघा, मी मगाशीच सांगितलं, हा आतल्या बाजूचा तो बाला बैल आहे. अप्रतिम धावणारा फिरव. चल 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 चल. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. अंकित वाढव वाढव वाढव. बाला कमी पडतोय बघ. येऊ दे पुढे, येऊ दे पुढे, येऊ दे पुढे, येऊ दे पुढे. पंधरा त्र्याऐंशी
हे सोन्या, चा- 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 दादाचा सोन्या चालला कुठं त्याच्यात आधी.
सारखा येणार.
वा वा वा, आली जोडी, आली जोडी, आली. चल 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 चल, येऊ दे. शेवटच्या टप्प्यामध्ये येते जोडी.
लाईटच्या खांबाला असलेला दादा टोपीवाला, तुला जाऊ दे जोरात. माया घे पुढे, गाय पुढे घे. माया देखील कसबाचा नागरी आहे. त्याला कित्येक जोड्या पलवले. फिरव फिरव माया दादा, फिरव फिरव. की आतमध्ये घे. कोपऱ्या कोपऱ्या नको, कोपऱ्या कोपऱ्या नको. येऊ दे जोरात, अजून भरपूर टाइम आहे. आली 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 आली. वटेरेकरांचा साज आला. येऊ दे पुढा, येऊ दे पुढा. शाबाश. अरे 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 अरे, काय पळते जोडी. हा बघा बघा कसा पळतोय. घे आतमध्ये त्याला. वाढव आता, वाढव रामो. हा आला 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 आला. गाणेकरांचा साज आला. वा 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 वा. चौदा पंच्याऐंशी. ते चल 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 चल. घ्या बाय पुढे, घ्या बाय पुढे घे त्याला. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. फिरव ब्रह्माला आतमध्ये घे, घे घे त्याला आतमध्ये घे. ओ हो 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 हो. काय
हे पटले, सुट्टी थोडीशी चुकीची झाली, पण पटली आणि बारक्याचा नाद करत आहे. कसा बारक्या पळतोय. हा हा हा, परताना नंतर बारक्याचा वेग बघा. चल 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 चल, आकाश थांबली थोडी, चल. शाबास. या आकाश दुधमचा नाद करायचा नाही.
हा
दत्ता घडशींचा घरचा साज पळतोय. पंधराची पळाली. अहो सत्यवान दादा, आपलं मैदान आहे. या मैदानावर आपली कसोटी लागणार आहे. जाऊ द्या द्वारात काय कसोटीनं नेलाय बैल बघा.
रेलिंग धरून.
जबरदस्त जबरदस्त, येऊ दे. तुमचं कसं दावाच.
हा बघा,
शाबास. आज आपल्या गावामध्ये वाघ होताना वाघ पाठीमाग राहिला. मित्रांनो, बाण हो निघाला. नाद करायचं नाही. कशी वासरं पळताय आज कुठे मैदानावर गावठी गटामधून अप्रतिम पळतायत. सुशील वळव, सुशील वळव. आणि आता मात्र जोरात पळवायला पाहिजे. अप्रतिम वासरं आहेत, चांगली वेगवान होताना दिसतात आपल्याला अंतिम रेषेकडे येताना. बघूया काय घडतंय. सतरा त्रेचाळीस.
सतरा त्रेचाळीस. जाऊ दे आकाश. चल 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 चल. माडकी गावातून आला जोडी. आकाशच्या हातामध्ये जोडी दिलेली आहे. आता फिरल्यावर बघा, फक्त फिरला पाहिजे. अरे फिरला. येऊ दे येऊ दे येऊ दे. वाढव वाढव.
वाढ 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 आकाश, चल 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 चल, बाला कमी पडतोय, बाला कमी पडतोय बघ. घे पुढे घे पुढे घे पुढे घे पुढे. पंधरा चौदा रुपये वाढव त्याला, वाढव वाढव वाढव. उंदराला पुढे घे, घे उंदीरला पुढे घे, उंदीरला पुढे घे. अरे फिराव सुंदरला, घे आतमध्ये, घे आतमध्ये, त्याला येणार बरोबर तो. येऊ दे येऊ दे येऊ दे, उंदीर कमी पडतोय बघ. चल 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 चल, वाढव वाढव वाढव. सुंदरची उड्डाण बघा कसं आहे. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. सतरा एकवीस
राजा सुंदरच्या जोडीला राजा पळणार आहे. या जोडीचा वेग बघा मित्रांनो, आणि हीच तर खरी कमाल आहे पांढऱ्या गुरुवाच्या मुन्नाची. चल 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 चल, आला सुंदर आला, जबरदस्त वेगाने येतोय सुंदर आणि राजाची जोडी बघूया. चौदा एकाहत्तर.
चौदा पलवताना दिसतोय. जाऊ दे जोरात. चल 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 चल. येस महेंद्र कसाशे आज जोडी मात्र सुटले, चांगली सुटले, फिरली तर नंबरात येणार. अरे घे, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आली आली माया दादा वाट बघतायत, पप्पा तुझे वाट बघतायत या ठिकाणी. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. कार्तिकेय शिंदे सुट्टी करण्यासाठी. जाऊ दे सराल, जाऊ दे सराल. ओंकार घे आतमध्ये, ओंकार आतमध्ये घे. एक जा, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. भर धाव धावणारी जोड्या बघा, पहिल्याचं उडान बघा काय बोलतोय बघा. ओंकार घे, ओंकार आतमध्ये, ओंकार आतमध्ये घे. येऊ दे येऊ दे. काय जोडीचा.
हा शंभू आणि नखरेची जोडी पल्लवी निश्चितच या ठिकाणी ओकटे, अंकित ओकटे चिखलीवाला. नाद करायचा नाही, मैदानात गुलाल घेण्याची सवय लागली, पण जोडी थांबली का कळत नाही. चल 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 चल, शंभू आला, नखरेच्या जोडीनं शंभू येतोय, बघूया. पिस्तूल, नाद करायचा नाही हरणे आणि पिस्तूलचा. कालचं मैदान जिंकलं होतं, आजच्या मैदानावर तीन जबरदस्त कामगिरी. चल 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 चल, का थांबली, का थांबली जोडी? येऊ दे जोडी, खूप वेळ गेला, खूप वेळ गेला, पण आता मात्र गतिमान होताना जोडी पाहतोय, बघूया. पंधरा शहाऐंशी म्हणजे बघूया.
शहाऐंशी
नाद करायचा ना रुपेश किंजळकर अप्रतिम घ्या गोळवली बॉय आहे, बघूया. जोडीला मोड द्यायला पाहिजे, भरताना स्कोर वाढायला पाहिजे.
आ
आला आला सम्राटच्या जोडीला सोने आला. नाद करायचा नाही, चल, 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 चल. अंतिम टप्प्यामध्ये जबरदस्त जोडी, चौदा पण जोडी पडते.
चौदा
शंकर, नाद करायचा नाही शंकर आणि सोन्याची. चल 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 चल, मुन्ना वेग का कमी होतोय, गतिमान व्हायला पाहिजे. हेच तर मुन्नाचं वैशिष्ट्य आहे.
आली आली आली.
आला शंकर आला, सोन्याच्या जोडीने आला, जबरदस्त. तेरा एकाहत्तर ना.
या स्पर्धेमध्ये गुलाल घेणारी हीच ती जोडी आहे. चंडिका देवी आई चंडिका देवी प्रसन्न पावा शिंदे म्हणजेच शिंदे आंबेरीतली जोडी. स्वतः पोलीस पाटील शिंदे आंबेरीची जोडी सोडण्यासाठी सज्ज आहे. बघा लावून घेतात जोडी. जाऊ दे, चल, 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 रामू घे पुढं, घे पुढं, घे पुढं, घे पुढं. बाजी बाहेर जातोय बघ, बाजी बाहेर जातोय का? फिरव घे आतमध्ये, घे आतमध्ये, घे आतमध्ये, घे घे घे. चॉकलेटला फिरव, चॉकलेटला फिरव. येऊ दे, येऊ दे. बाहेर कुठे जातोय? हा वाढव त्याला, वाढव. चल, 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 चल. आला आला बाबा शिंदेचा सात आला. सोळा तेवीस. अरविंद जाधवांची जाऊ दे. चल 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 चल. घे घे. पांढरा कमी पडतोय, पांढरा कमी पडतोय बघा. घे पुढं, घे पुढं. फिरल्यानंतर वाऱ्याच्या वेगाने आला पाहिजे. अरे आलं. वाढव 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 वाढव. आटला कमी पडतोय बघ. वाढव त्याला, वाढव. चल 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 चल. घे पुढे, घे पुढं. आला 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 आला.
कसा छोटा मथुर पळतोय, राजाला सावरतोय. जयदेव धामनाकांचा हा मथुर आणि राजा. हो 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 हो, आवरायचं आवरायचं. बाजूला पळायला तो तो बाळा प्रभाकर गावंडेंचा सुशील जाऊदे जोरात. आतला जो डाव्या बाजूला पळतो तो कोदारेचा जबरदस्त बैल आहे. बघूया काय करतो.
वाढव वाढव.
चल, वेग वाढायला पाहिजे, एवढ्या धीम्या गतीनं चालणार नाही. सुशील, काय झालं, काय झालं? खूप उशिराने येते जोडी. उत्तम खिलाडी आहे, अव्वल क्रमांकाचा मानकरी आहे. कसा पळतोय भाई दादवांचा पोपट. आणि हा झाला प्रतीकचा मित्र. जबरदस्त. या नागऱ्यासाठी टाळ्या व्हायलाच पाहिजेत मित्रांनो. अप्रतिम कामगिरी, पंधरा एक. वा वा, काय सुट्टी केली नाही माहितीये या ठिकाणी नारायण दादाची.
नित्य जाऊ दे, नित्य नित्य.
आणि खरंच सुट्टी जबरदस्त झाल्यानंतर आता नितेशचं कौशल्य आहे. या ठिकाणी बघूया नित्या काय करतो. पळव पण पळव, वाद असली तर येऊ दे. चल, जबरदस्त पळवली, जबरदस्त. काय मित्रांनो, सकाळपासून पावर होती, सकाळपासूनचा सराव बघितला असता. ओ वशा, ओंकार घाणेकर वशाला कसा पळवतोय. डाव्या बाजूला वशा पळतोय, बाहेरच्या बाजूला मल्हार. आला आला वशा आला.
ए, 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 ओंकार, चल, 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 चल.
नाद करायचं नाही. जबरदस्त पळतोय, बघूया. चौदा पंधरा मध्ये बघ.
ए, जाऊ दे सौरभ, जाऊ दे सौरभ.
या सौरभनं मित्रांनो कळमस्त्यामध्ये जोडी नंबरात बसवली होती. सौरभ, तुझा गौरव होणार आहे, येऊ दे जोरात. नाद करायचा नाही सौरभचा. या ठिकाणी वाडा वेसराटचा सुपुत्र आहे सौरभ. जोडी हाकतोय, बघूया. वेळ खूप घेणार आहे, वेळ खूप घेणार आहे. एकोणीस दहा. साहिल चालके आणि बाहेरच्या बैलाचा नाद करायचा नाही. कसा पळतोय. घे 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 घे, पुढं घे, पुढं घे. हा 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 हा, काय डोळ्याचं पातळ लवतं न लवतं तेच जोडी सुटली होती. या ठिकाणी परफेक्ट नियोजन होतं.
काय हा, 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 हा.
मनोहर दादा चाळके, ओंकार घाणेकर, चेतन दादा.
पाचशे माझ्याकडे जमा आहेत.
चल जाऊ दे सूर्यदादा, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. जबरदस्त रॅलिंगला घासून गेलेली जोडी आहे. नाद करायचा नाही आता मात्र दुगण्या वेगाने आली पाहिजे. नाद करायचा नाही. जबरदस्त जोडी वा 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 वा.
हो हो एकदा विश्वास दाखवलाय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, घे पुढे रामू, रामू घे पुढे. चौदाच्या आतमध्ये यायचं तुला गुलालात राहायचं असेल तर. फिरव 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 फिरव. अरे आलं काय स्लो होते, स्लो टायमिंग का बाहेरचा कमी पडतोय, बाहेरच्याचा वेग मंदावतोय. येऊ दे पुढा, येऊ दे पुढा, येऊ दे पुढा. पंधरा सत्याऐंशी. जाऊ दे ओंकार, ओंकार पुढे घे. ओंकार कदम जोडीचा जागी असताना घे पुढा, घे पुढा. जाऊ ओंकार टिकला पाहिजे. ओंकारला आवरत नाहीत, ओंकारला देखील बाहेर फेकून. हो हो काय बुडा
अरे बाबा सरपंच थेट कुठे गेले?
आवरा ना.
आज मायाला दम लागणार का? माया मुंबईत ना आलाय. माया पेवतो कशाला? माया उठ. माया बाबा गडबडला, माया गडबडला. बऱ्याच दिवसाचा सराव सत्रातून बाहेर राहिलेला माया करतोय काय? आला माया आला. नाद करायचा नाही. चिकटला माया, चिकटला. वा चौदा अठरा म्हणजे अडीत आलेले आहे. आकाश देतो. सागर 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 असा काय चालतोय?
जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं.
जाऊ दे सागरला जोरात घे. बाहेरच्या सुंदरला आतमध्ये घे.
नाही मोडत नाही.
अरे बाबा सुट्टी करणार धागा थाप किती जोरात मारली आणि जोडी निघाली.
काय किती झालं, किती झालं.
जर्सी बैलाचं कौतुक आहे मित्रांनो. नित्या नित्या वळव आणि आता मात्र जोरात वळव.
वाढव वाढव.
दहा दिवसाचा सराव उपयोगाला येतो का बघूया.
वा वा वा.
सोळा सोळा चौऱ्याहत्तर.
नित्याला
वा वा शंकर आणि बाजीची जोडी. या जोडीनं कामठेला गुलाल घेतलाय.
दोन्ही ब्लॅक टायगर.
बघूया आज गुलालामध्ये पुन्हा एकदा वा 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 शंकर बोलतोय बाजीच्या जोडीनं आणि लाजवाब पद्धतीनं. वाव
चौदा सात. जोडून देखील कसून सराव केलाय. जाऊ दे पुढा, जाऊ दे पुढा, जाऊ दे पुढा. वाढव बारच्याला, वाढव बारच्याला, वाढव बार बार नेऊ नको. या जोडीवर देखील चांगली मदत आहे. अरे आला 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 आला.
मंदार भोगरे.
शाबास,
वा मंदारने जबरदस्त जोडी पळवली.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे. नाही चालणार
हे जोडी निघाली. अप्रतिम नित्या जाऊ दे, तुझी पावलं मित्रा उचलू दे. जबरदस्त जोडी पळवतोय नितेश शिर्के. निघाली घराकडे निघाली का काय?
त्याला. हो जाऊ दे पुढा, जाऊ दे पुढा.
सूर्यदा नांदे आणि नाच्याची जोडी आहे. रुद्र अमित साळुंके म्हणजे चिखलीवाल्यांची जोडी. येऊ दे, मोडू दे जोडी, मोडू दे. चल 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 चल.
वाढव वाढव वाढव.
वेग वाढव, वेग वाढव. वेळ गेला, वेळ गेला, वेळ गेला सूर्यदा, वेळ गेला.
पंधरा त्र्याहत्तर वाल्यांची जोड आहे. जाऊ दे, जाऊ दे आकाश.
हे भारत
रेकॉर्ड मोडायचा. घे पुढे, घ्या पुढे, घ्या पुढे, घ्या पुढे. फिरव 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 फिरव.
जबरदस्त जोडी आहे. या ठिकाणी आकाश जोडी वाटायला पाहिजे.
घे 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 घे.
जोडी नंबरात बसायची असेल तर स्पीड वाढायला पाहिजे.
आली आली.
एवढ्या धीम्या गतीनं चालणार नाही.
जाऊ दे. हा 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 हा. अरे अरे शाबाश शाबाश. वाढव वाढव. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. अरे फिरव.
हा जॅकी होता कुठे काकडकर?
घे आतमध्ये घे, आतमध्ये घे, आतमध्ये घे.
हा जॅकी होता कुठे? जबरदस्त जॅकी आहे.
घे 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 रे. थांबले का बाबा?